शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील 50 महत्त्वाच्या ठळक बातम्या. यवतमाळ इथं शेतामध्ये बोरवेल, आता 50,000 पर्यंत अनुदान. ST लाभार्थी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर करावा लागणार अर्ज. पांढरकवडा इथं आता इंटर्नशिपसह मिळवा महिन्याला 5,000 रुपये. पंतप्रधान रोजगार आणि कौशल्य विकास योजनेकरता सादर करा अर्ज. सोने चांदीनं घेतली गुढीपाडव्याच्या तोंडावर उसळी. सराफा बाजारात तेजी. महिलांना दिले दागिने बनविण्याचे ऑर्डर. शेकडो ग्राहक गुढीपाडव्याचा मुहूर्त साधणार. चंद्रपूर जिल्ह्यातील 12,000वर कर्जदारांनी थकवले तब्बल 70 कोटी 53 लाख रुपये. प्रधानमंत्री मुद्रा कर्ज योजना कर्ज घेण्यात पुढे, मात्र कर्ज हप्ता भरण्यात मागे. पालांदूर इथं बाजारात टोमॅटोचे दर घसरलेलेच. 5 रुपये किलोचा दर. व्यथा भाजी उत्पादकांची, उत्पादन खर्चही निघेना. तुमसर इथं वैनगंगा बावनथडीचं पात्र उन्हाळ्यात वाळवंट, जलचरांना सर्वाधिक धोका. रेती तस्करांनाही रान झाले मोकाट. ऐन उन्हाळ्यात उद्भवणार पाणी टंचाईच्या तीव्र झळा. सेलू इथं पाणी टंचाईचं नो टेन्शन. गतवर्षीच्या तुलनेत निम्न दुधनेत 5 पट जिवंत जलसाठा. मानवत इथं 2 एकरात बटाटा लागवडीतून 6 लाखांचं उत्पन्न. परभणी इथं रोपांच्या गुणवत्तेकडेही शेतकऱ्यांचा कानाडोळा. सामाजिक वनीकरण विभाग 800 शेतकऱ्यांना होणार लागवड. शेती संबंधी जोडधंदा हवाय तर मग शेतकऱ्यांनो पशुसंवर्धनकडे करा अर्ज. 10 ते 50 लाख रुपये मिळणार अनुदान. अहमदपूर शेतात कचऱ्याला काडी लावता की माती भाजता? शेतातील पिकांचा कचरा जाळू नका, कृषी विभागाचा सल्ला. अंगणवाडी सेविका घरी येणार, घरात कार आहे का तपासणार. शासनाकडून यादी, लाभार्थ्यांची पडताळणी सुरू. लाडक्या बहिणींची चिंता वाढली. लातूर इथं राज्याचा निधी पाझरला, केंद्र सरकारकडे डोळे. जलजीवन मिशन कामासाठी 6.5 कोटी रुपयांचं अनुदान उपलब्ध. जालना इथं उन्हामध्ये जनावरांना पाणी पाजा आणि अधिक दूध प्या. वाळलेल्या चाऱ्यात पाण्याचे प्रमाण कमी, उन्हाळ्यात जनावरे देतात धापा. राजूरच्या बाजारात जनावरांच्या विक्रीत वाढ. यंदा जनावरांना मुबलक पाणी आणि चारा असतानाही शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे घेतला बैलजोडी विक्रीचा निर्णय. जालना इथं 2 तलाव कोरडे, 15 प्रकल्पांमध्ये मृत साठा. जिल्ह्यातील 64 प्रकल्पांपैकी 47 तलावात 28% उपयुक्त पाणीसाठा. आयुष्मान कार्ड असेल तरच मिळणार मोफत उपचार. 5 लाखांपर्यंत मोफत उपचार. नागरिकांनी कार्ड काढून घ्यावं, आरोग्य विभागानं केले आवाहन. हिंगोली इथं कर्ज नापिकीनं 15 महिन्यात 51 शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळलं. मुलांचे शिक्षण, लग्न, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा याची होती चिंता. जामनेर इथं महागडा झालेल्या शेवग्याची आवक वाढली. जामनेरच्या मंडईत भाव घसरले. पारोळा इथं बोरीकाठच्या गावांना पाणी टंचाई. चांगला पाऊस पडूनही पारोळा तालुक्यात नदी नाले कोरडे. बोरी धरणातून पाणी सोडण्याची मागणी. कोल्हापूर इथं गवारी आली साठीवर, आले मिरचीचा तोरा मात्र कायम.
भाजीपाल्यामुळे दरात घसरण, कडधान्य दर स्थिर. शिरोळ इथं घरकुल लाभार्थ्यांना आजचे दिन, प्रति घरकुल 5 ब्रास वाळू मोफत. शिरोळ तालुक्यातील लाभार्थ्यांना होत आहे वाळूची मागणी. हातकणंगलेतील 35 गावे क्षयरोग मुक्त अभियानाचे यश. प्राथमिक आरोग्य केंद्राचा आज जिल्हा परिषद सीईओंच्या हस्ते सत्कार. जागतिक क्षयरोग निवारण दिन विशेष. नागपूर इथं कर्फ्यू हटला, शटर्स उघडले, बाजारात चैतन्य. तहसील कोतवाली, गणेशपेठ व यशोदा नगरामधील कर्फ्यू हटवला. गुढीपाडवा आणि रमजानची खरेदी, नागरिक व्यापाऱ्यांसह मोठा दिलासा. सिल्लोड इथं अजिंठा लेणी धूर सोडणाऱ्या बस प्रदूषणाच्या नावानं पर्यटकांची लूट. डिझेलवर धावणाऱ्या साध्या शिवशाही एसटी बस सुरू, इलेक्ट्रॉनिक बस घेईनात लोड. सिल्लोड इथं पिकांना देण्यात येणाऱ्या पाण्याच्या टाकीत मिसळले तणनाशक द्रव. सिल्लोड तालुक्यातील आसडी येथील घटना. शिमला मिरचीचे पिकांचं 25 लाखांचं नुकसान. चापानेर इथं ब्रिकेटच्या कारखान्याला भीषण आग, 90 लाखांचं नुकसान. 8 तासानंतर प्रयत्नांना यश, जीवितहानी टळली. सोयगाव इथं हरभऱ्याचे दर घसरले, हमी भावापेक्षा कमीचा भाव. चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये कांदा बटाट्याची आवक वाढल्यानं भावात घसरण. चाकण बाजार भाव. पालेभाज्याची आवक वाढल्यानं भाव कोसळले. जनावरांच्या बाजारात जर्शी गायींच्या संख्येत घट. एकूण उलाढाल 5 कोटी 60 लाख रुपये. हिरव्या मिरचीला 4000 रुपयांपासून ते 5000 रुपयांपर्यंत भाव मिळाला. तेल पिंपळगाव कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द निर्णयाचे खासदार कोल्हेंकडून स्वागत. नांदगाव इथं सध्या भारनियमन नाहीच, सोलर प्रकल्पामुळे दिलासा. गोदावरी खोऱ्यात 65 DMC पाणी आणून नगर नाशिकचा पाण्याचा वाद मिटवणार राधाकृष्ण विखे पाटील. सत्कार सोहळ्यात मंत्रिपदाची चर्चा आणि राजकीय कोपरखळ्या, शिंदे यांची पवारांवर टीका. सोलापूरच्या मंड्यांमध्ये वांग्याचं भरीत स्थिर, फळ आणि पालेभाज्यांचे दर मात्र स्थिर. सोलापूर इथं जिल्ह्यात घरोघरी जाऊन केले सर्वेक्षण, 3000 संशयित क्षयरुग्ण सापडले, 64 जणांवर उपचार, लसीकरण आणि उपाययोजना सुरू. आज ग्रामपंचायतीचा होणार सत्कार. अक्कलकोट इथं शौचालयाबद्दल नागरिकांची उदासीनता, तब्बल 61 कोटी खर्चूनही वापरच होईना. अक्कलकोट तालुका चिंताजनक स्थिती, 20 वर्षात 50,000 लाभार्थ्यांनी घेतला लाभ. उन्हाचा कडाका वाढला, लिंबाचे भाव वधारले. सोलापूर इथं कांदा सोयाबीन बियाणे एकत्रित खरेदीचा नवा पॅटर्न. मार्डीच्या निसर्गराजा गटानं पटकावला फार्मर कप. बार्शीत 48,155 शेतकऱ्यांनी काढले फार्मर आयडी. तालुका जिल्ह्यात आघाडीवर, शेतकऱ्यांचा कायमस्वरूपी संपूर्ण डेटाबेस. सीना नदी काठचा वीज पुरवठा खंडित, अनेक शेतीपंपांच्या मोटारी जळाल्या, बळीराजा दुहेरी संकटात. संतप्त शेतकऱ्यांनी गाठले महावितरण कार्यालय. अकोला इथं चाऱ्याचे दर वाढले, पशुपालकांकडे केवळ शेणच शिल्लक राहिले. दुग्ध व्यवसाय तोट्यात, दूर कमी झाल्याचा फटका, कर्ज करून व्यवसाय करणारे अडचणी.